बातमी आहे पावसासंदर्भातली. देशासह राज्यातील हवामानात अनेक मोठे बदल झाले असून आज शनिवारपासून पुढील चार दिवस मुसळधार पाऊस पडणार आहे असा अंदाज भारतीय हवामान खात्यानं वर्तवलाय. सध्या उत्तर पश्चिम बंगालचा उपसागर आणि लगतच्या परिसरात कमी दाबाचं क्षेत्र तयार झालंय. त्याच्या प्रभावामुळे पुढील आठवडाभर पूर्व आणि मध्य भारतात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. बातमी पूर्ण पाहूयात, त्याआधी तुम्ही H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर महाराष्ट्र, केरळ, तामिळनाडू, कर्नाटकात पुढील दोन ते तीन दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. त्याचवेळी हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंडमध्ये वीस ऑगस्टपर्यंत हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. दुसरीकडे जम्मू काश्मीर, लडाख, उत्तर प्रदेश आणि पूर्व राजस्थानमध्येही पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. उत्तराखंडमध्ये सध्या जोरदार पाऊस सुरू असून श्रीनगर जिल्ह्यात दोन ठिकाणी दरड कोसळल्याच्या घटना घडलेल्या आहेत. परिणामी ऋषिकेश बद्रीनाथ महामार्ग शुक्रवारी दीड तासांहून अधिक काळ ठप्प होता. तर केदारनाथमध्ये देखील पावसानं अक्षरशः कहर केला असून अनेक ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस झालाय. या पावसामुळे आतापर्यंत अनेकांचा मृत्यू झालाय. शुक्रवारी लिंचोली दरड कोसळून तिघांचा मृत्यू झालेला आहे. तर राजस्थानमधील जयपूर जिल्ह्यातील शुक्रवारी मुसळधार पाऊस झालाय. मासी नदीला अचानक आलेल्या पुरामुळे शाळेला जोडणारा पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलाय. त्यामुळे बेचाळीस विद्यार्थी आणि आठ शिक्षक आणि सत्तावीस कर्मचारी या ठिकाणी शाळेतच अडकून पडले होते. यानंतर गावकऱ्यांनी शाळेतच मुलांची राहण्याची व जेवणाची व्यवस्था केली आहे. तर भारतीय हवामान खात्यानं आज शनिवारपासून महाराष्ट्रात पावसाचा इशारा दिलाय. विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, अकोला, वर्धा, वाशिम, यवतमाळसह अनेक जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट दिलाय. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यातही काही ठिकाणी शनिवारपासून जोरदार पावसाची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि जळगाव जिल्ह्यातही काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागानं दिलेला आहे.